नमस्कार मित्र हो, PU Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्र हो, zee Marathi वाहिनीवरील चला हवा येऊ द्याचा नवीन सीझन मागच्याच आठवड्यात चालू झालेला आहे आणि या कार्यक्रमाविषयी माझी एक छोटीशी कवितेच्या स्वरूपात प्रतिक्रिया. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला हवा येऊ द्या. चला हवा येऊ द्याचा ग्रँड सीझन वाटत नाही यार. चला हवा येऊ द्याचा ग्रँड सीझन वाटत नाही यार. पहिल्यासारखी हवेमध्ये मजाच नाही यार. संधी देताय नव्या कलाकारांना, संधी देताय नव्या कलाकारांना, हे मात्र उत्तम आहे. पण स्टेजवरचे जुने कलाकार काय पाहतोय आम्ही? चला हवा येऊ द्यामध्ये, चला हवा येऊ द्यामध्ये राहिली नाही मजा आता. निलेश साबळे मात्र अँकरिंगसाठी हवा होता यार. निलेश साबळे अँकरिंगसाठी हवा होता यार. कॉमेडीमध्ये हवा करणारा, कॉमेडीमध्ये हवा करणारा भाऊ मात्र मिस आहे. हवा फक्त गुलाबी आहे, हवा फक्त गुलाबी आहे, हिरवळ मात्र निघून गेली. डॉक्टर फुगला भाऊ रुसला, डॉक्टर फुगला भाऊ रुसला. प्रेक्षक प्रत्यक्षात कोमजलेत. हवेत फक्त हवाच राहिली, हवेतली कॉमेडी मात्र निघून गेली, हवेतली कॉमेडी मात्र निघून गेली. आता तुम्ही PU Marathi channel subscribe करा.